T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
माझ्यावरील कायदेशीर कारवाईचे सोडा, तुम्ही आधी पुणेकरांची माफी मागा, कारण विद्येचं माहेरघर असलेल्या पुण्याचा वारसा पब संस्कृतीनं बिघडवलाय आणि तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात, अशा तिखट शब्दामध्ये काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांना प्रतिउत्तर दिलंय. तुमची मुलगी ही पुण्यात शिकत आहे, मग पालक म्हणून तुम्ही या घाणेरड्या संस्कृतीला हद्दपार करा, असा सल्लाही धंगेकर यांनी दिलाय. मंत्री देसाई यांनी गुरुवारी मुंबईत पत्रकार परिषद घेऊन धंगेकर यांना दोन दिवसात माफी मागा, अन्यथा कायदेशीर नोटीस पाठवू आणि बदनामीचा खटला दाखल करू असा इशारा दिला होता. धंगेकर यांनी शुक्रवारी देसाई यांना प्रत्युत्तर दिलंय. ते म्हणाले, मला धमकी देऊ नका, त्याऐवजी पुणेकरांची माफी मागा. कल्याणीनगर अपघातानंतर पुण्यात पन्नास पेक्षा जास्त पब बंद करण्यात आले. याचा अर्थ ते अनधिकृत सुरू होते. मग ज्या खात्याचे तुम्ही मंत्री आहात त्या खात्याचे आयुक्त चरणसिंग राजपूत यांच्यावर गुन्हा दाखल करा, कारण इतके दिवस ते काय झोपा काढत होते का? पुण्यात लाखो विद्यार्थी घरदार सोडून शिक्षणासाठी म्हणून येतात. अशा अनेक मुलांना पब संस्कृतीनं विळख्यात घेतलाय. पुण्याचा वारसाच या संस्कृतीनं बदनाम केलाय. यासाठी काय करणार ते पुणेकरांना सांगा. तुम्हीच पुण्याचे खरे गुन्हेगार आहात, अशा शब्दामध्ये धंगेकर यांनी देसाई यांच्यावर हल्ला चढवलाय. माझ्यावर हक्कभंग दाखल करत आहात तर करा, मी तुमचे बरेच काही भंग करेल. मी बोलायला लागलो तर सगळे तुमच्यापर्यंत येऊन थांबेल, असा इशाराही धंगेकर यांनी देसाई यांना दिलाय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.